ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला मकर संक्रांत स्पेशल पतंगबाजीचा एक सीन दाखवण्यात येणार आहे. तर या सीनचं शूट कशा प्रकारे करण्यात आलं त्याचा हा बिहाइंड the scene video आहे. तर बघा मालिकेच्या सेटवरील हा व्हिडिओ. या सीनच्या शूट दरम्यान कलाकारांनी आपले मकर संक्रांतीचे काही अनुभव शेअर केले आहेत.
मी आयुष्यात कधीच पतंग उडवलेली नाहीये, त्यामुळे माझ्यासाठी हे सगळं खूप असं मजेशीर आहे आणि अ, मजा येते मला हे सगळं शूट करायला. अजिबात काहीच माहीत नाही पतंग कशी उडवतात, फिरकी काय, कसं काय, पण चालू आहे जे काय धमाल चालली आहे माझी, मजा येते. वेगळ्या प्रकारे पतंग उडवलेली आहे. ते असं बांधायची, हातात धरायची आणि हातात घेऊन पळत सुटायचं. मी तेवढीच उडवू शकते पतंग, त्या पलीकडे <laughs> काही नाही.
कठीण आहे.
मामा, मामा तुम्ही उडवली आहे पतंग?
नाही, मलाही पतंग उडवता येत नाही. विचाराचे पतंग उडवतो मी. मला पतंग वगैरे येत नाही, पण मला पतंगेमधलं कळतं, कन्नी कशी काय वगैरे, फिरकी कशी आहे, ती फिरकी कशी गुंडाळायची वगैरे, या गोष्टी माहिती आहे. पण कधी पतंग वगैरे उडवलेली नाही, पतंगाच्या मागे धावलो नाही.
आणि अ, मामा, ते फिरकी कशी घ्यायची हे पण माहितीये तुम्हाला?
हो, ते त्यात मी उत्तम आहे.
लहान असतानाच शाळेतून आलो परत की पतंग उडवायची. गच्चीवर जायचं, एक मित्र असतो मांजा घेऊन, आपण उभं राहायचं मस्त, आणि कोणाचा मांजा किती चांगला आहे, किती धारीचा मांजा आहे ते सगळेच बघतात. आणि मग पतंग घेताना अशी पतंग आम्ही घ्यायचो, त्याचं माप बघायचं, कणी बांधायची आणि मग पतंग उडवायची. मज्जा कधी असते, एखाद्याची पतंग तुटली मग त्याला पकडण्यासाठी जे धावतो ती धडपड जी असते त्यामध्ये लागतं कित्येकदा, खरचटलं जातं हातावर, हाताला, पायाला, पण ती वेगळीच मज्जा असते.